नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. शिंदेसोबतचे एक विश्वासू आमदार संजय शिरसाट नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नेमकं काय कारण आहे जाणून घेऊया. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली, त्यावेळेस त्यांच्यासोबत संजय शिरसाट गेले होते. ही बंडखोरी झाल्यानंतर बऱ्याच आमदारांना अपेक्षा होती आम्हाला मंत्रिपद मिळेल, परंतु बऱ्याच आमदारांचा भ्रमनिरास झाला आणि अशापैकीच एक आमदार म्हणजे संजय शिरसाट यांना सुद्धा मंत्रिपदाची इच्छा होती, पण त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. इतकंच नव्हे तर छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद सुद्धा त्यांना मिळालं नाही. त्यांच्याऐवजी अब्दुल सत्तारांना हे पद मिळालं, त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा आहे. परंतु या प्रकरणी 4 दिवसापूर्वीच त्यांनी भूमिका जाहीर केली होती. संजय शिरसाट म्हणाले होते, मी नाराज नाही, हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे, त्यामुळे याच्यावरती नाराज असण्याचं कारण नाही. पण काल झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये ते दिसले नाही. मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम म्हणजे सर्वोच्च नेत्याचा कार्यक्रम असतो, त्यामुळे संजय शिरसाटांची अशा प्रकारची गैरहजेरी खटकणारी आहे आणि म्हणूनच परत एकदा संजय शिरसाट नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.